तेजस फाउंडेशन नाशिक आयोजित कलाकथित अध्यक्षा मेघा डोळस मॅडम आणि अ, तेजस फाउंडेशनच्या स्मृती दिनानिमित्त राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीसला आपल्या सगळ्यांसाठी जाहीर केला आहे त्यांनी. तर मेघाताईंसाठी जोरदार टाळ्या. टाळ्या का वाजवायच्या असतात? टाळ्या वाजवल्यानी हाच हीच वेळ आहे, आजचा दिवस आहे. आज जर आपण थोडीशी मी दोन मिनटं घेते मॅडम, आणि मला खूप आनंद होत आहे की मला अं, ज्यावेळेस अं, ताईंबरोबर दोन मिनिटाचं माझं संभाषण झालं आणि ते आमचे अं, लिंबा चव्हाण उर्फ नाना मामा चव्हाण यांनी मला सांगितलं की असा असा पुरस्कार आहे मॅडम, आणि मी फटाफट त्यांना माझे जेवढे पुरस्कार आहेत, जिथे मला पुरस्कार भेटला आहे ते मी पाठवलेला. मेन म्हणजे माझा सगळ्यात आनंदाचा पुरस्कार तो दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये मला सावित्रीची लेक म्हणून तीन जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये केंद्रीय राज्यमंत्री भागवतजी कराड यांच्यातर्फे मिळालेला आहे मॅडम. आणि टाळ्या का वाजवायच्या? अजून एक सांगते की टाळ्या वाजवल्याने आपल्या हार्टचं जे हाड असतं माहिती आहे ना, हार्ट जर अटॅक आला तर काय होतं, आपण दाबतो की नाही? कारण का आपलं रक्त सुरळीत चालण्यासाठी टाळ्या वाजवायच्या असतात, एनर्जी येते, पॉझिटिव्ह एनर्जी. आणि टाळ्या नाही वाजवल्या, हाच टाइम रोडला जाऊन वाजवू का आपण टाळ्या, काय होईल, काय म्हणणार आपल्याला? हा तर टाळ्या इथेच वाजवा जोरात. तर महिलांसाठी माझी कविता आहे. मला हा थर्टी नाईन पुरस्कार आहे मॅडम, आणि thank you. खूप अ, अभिमान वाटतो तुमचा की तुमचं थोडंसं मला माहिती चव्हाण साहेबांनी दिली आणि अशी आई होणं ना, खरंच माझ्या मगाशी डोळ्यात पाणी आलतं. मॅडम रडत होत्या की तेजससाठी एवढं सगळं एवढा मोठा मुलगा, जवान मुलगा गमावून खायचं काम नाही. आणि आज त्याच्यामध्ये त्यांनी रोज तेजस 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 आठवण, जसं सूर्यचंद्र तारे आहे तसं हे तेजस फाउंडेशन असणार आहे आणि खूप पुढे जाणार आहे मॅडम. तर महिलांसाठी आणि मेन म्हणजे मेघाताईंसाठी माझी कविता आहे. अशीच गोड सर्वांशी राहा, अशीच गोड सर्वांशी राहा, माणसा माणसाला जोडत राहा, प्रेमाची वाट दाखवत राहा. वाट शोध अशी पोरी ती तुला दिसेल भारी, त्यात नार तू भरारी. वाटेत येतील अनेक काटे, वाटेत येतील अनेक काटे, काळजी तुझी मला वाटे, तोल तुझा जाणार नाही, हीच मला आशा वाटे, हीच मला आशा वाटे. जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र.